जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल स्वराज क्रिएशनला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जो आहे तो मित्रांनो खूपच जास्त इंटरेस्टिंग झाला, कारण की मित्रांनो आजच्या व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल पण तुम्ही समजलं असेल की मित्रांनो आजचा व्हिडिओ जो आहे तो मित्रांनो एकदम खतरनाक आणि राळा टाईप झाला आहे. कारण की मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इन्स्टा ट्रे इंस्टाग्राम ट्रेंडिंग मित्रांनो आणि जे आत्ताच एकदम ट्रेंडिंगला चालला सॉन्ग आहे मित्रांनो ते म्हणजे Kajwa. ओके सो मित्रांनो आपण ह्या सॉन्गवर आजचा व्हिडिओ बनवला आहे. ओके सो मित्रांनो आजचा व्हिडिओ खूपच जास्त इंटरेस्टिंग झाला आहे. सो मित्रांनो तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओके आणि मित्रांनो जर तुम्ही अजूनही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, खाली लाल कलरमध्ये दिसत असेल. त्यानंतर मित्रांनो जी बाजूला बेल आयकॉन येईल, ओके त्यावर क्लिक करून तिला ऑलवर सिलेक्ट करा, जेणेकरून मित्रांनो मी जेव्हा काय आपण नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ ऑप्शन असेच यूट्यूबवर अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम मिळेल आणि मित्रांनो तुम्ही कोणता व्हिडिओ मिस नाही करणार. त्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला अजून इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल मित्रांनो फॉलो करून टाका. I D मित्रांनो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल आणि नंतर लिंक जे काय आहे ते मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मी. त्यानंतर मित्रांनो जर तुम्ही तुम्हाला जर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समधून जर मटेरियल डाउनलोड करायचं काही प्रॉब्लेम येत असेल तर मित्रांनो तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि मित्रांनो I D तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. ओके मी रोजच्या रोज मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल अपलोड अपलोड करत असतो. सो मित्रांनो तुम्हाला काही प्रॉब्लेम प्रॉब्लेम येणार नाही. आणि मित्रांनो मी जे सर्व ॲप्स आहेत आपले विदाऊट वॉटरमार्क जे मोड एपीके आहेत लेटेस्ट व्हर्जन त्यासुद्धा मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनल मी दिले आहे. सो मित्रांनो ते तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके सो मित्रांनो मी जे काही मटेरियल व्हिडिओ एडिटिंगमध्ये यूज केलं आहे ते मित्रांनो तुम्हाला एवढ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. बट मित्रांनो त्याला एक पासवर्ड आहे आणि मित्रांनो तो पासवर्ड मित्रांनो व्हिडिओमध्ये पुढे बोलून सांगितलं आहे. सो मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप नका, शॉर्ट पेन नक्की बघायचं आहे. ओके सो मित्रांनो मराठी माणसाला सपोर्ट करा प्लीज मित्रांनो, एवढं लाईक करा आणि मित्रांनो तुमच्या फ्रेंड्ससोबत सुद्धा नक्की शेअर करा. आणि आणि मित्रांनो यूट्यूबमध्ये कमेंट तुमच्यासाठी दिले. ओके सो कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करा, कारण मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनल असेच नवीन आणि खतरनाक आणि रा टाईप व्हिडिओ येत असतात. ओके सो मित्रांनो सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या व्हिडिओचा छोटासा डेमो दाखवून घेतो, त्यानंतर मित्रांनो आपल्या जे फुल ट्युटोरियल आहे त्याला मित्रांनो मी सुरुवात करतो. तर ओके मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपण जे आहे ते मित्रांनो आपले जे अलाइट मोशन आहे त्याच्या मित्रांनो मेन विंडोवर आलो होतो. ओके हे अलाइट मोशन मित्रांनो विदाऊट वॉटरमार्क आपल्या टेलिग्राम चॅनल पिन मॅचमध्ये मिळून जाईल, ते तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता, तुम्हाला कोणत्याही प्रॉब्लेम येणार नाही. ओके एकदम लेटेस्ट व्हर्जन आहे मित्रांनो विदाऊट वॉटरमार्क. ओके त्यानंतर मित्रांनो जे बीट बुक मार्क आणि मित्रांनो जे शेक इफेक्ट जे एक्शन फाईल्स आहेत या दोन्ही जे एक्शन फाईल्स आहेत ते मित्रांनो मी तुम्हाला आपल्या डाउनलोड करायला दिल्या आहेत, त्या मित्रांनो तुम्हाला आपल्या जे अलाइट अलाइट मोशन आहे त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. ओके जर मित्रांनो तुम्हाला आपल्या ज्या एक्सटर्नल फाईल्स आहेत त्या मित्रांनो अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करता येत नसतील तर मित्रांनो तुम्ही जे तुम्हाला मित्रांनो आपलं या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका व्हिडिओची लिंक मिळून जाईल. ओके, तो व्हिडिओ बघून मित्रांनो तुम्ही आपले जे एक्सटर्नल फाईल्स आहेत ते मित्रांनो इझिली अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करू शकता. ओके, सो त्यानंतर मित्रांनो ते प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर मी जे बीट बुक मार्क तुम्हाला दिले, ओके, ते तुम्हाला ते सिम्पल्स ओपन करून घ्यायचे. ओके, बीट बुक मार्क जे आहे ते मित्रांनो तुम्हाला ते सिम्पल्स ओपन करून घ्यायचे. ओके, तर मित्रांनो बीट बुक मार्क आहे जे आहे ते ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम प्लेच्या ऑप्शनवरती क्लिक करून प्ले करून बघायचे. जर मित्रांनो तुम्हाला सॉंगचा आवाज येईल ते ओके, जर मित्रांनो सॉंगचा आवाज येत नसेल तुम्ही त्या प्लसवर क्लिक करून त्या ऑडिओवर जाऊन तुम्ही आपले जे सॉंग आहे तिथे ॲड करू शकता. ओके, आणि मित्रांनो मी तुम्हाला बीट सर्व मारून दिला आहे, सो काही प्रॉब्लेम नाही. ओके, त्यानंतर ते प्लसवर क्लिक करायचं, मीडियावर जायचं, आपल्या काच नावाच्या फोल्डरमध्ये जाऊन ओके, त्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला तुम्ही तुम्हाला मी इमेज इमेज दिला आहेत. ओके, किंवा तुम्ही तुमचे इमेजसुद्धा इथे यूज करू शकता. ओके, तर मित्रांनो इथे काय करायचं, तुम्हाला जो आवडतो ते एक सिम्पल इमेज इथे ॲड करून घ्यायचं. ओके, तर काही अशा प्रकारे एक सिम्पल इमेज इथे ॲड करून घ्यायचं. त्यानंतर इथे फर्स्ट बीटपर्यंत येऊन जायचे, सहा सेकंदपर्यंत, इथपर्यंत हा इमेज होता इथे एक्सपांड करून घ्यायचे. नंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीवर जाऊन हे जी ऑपॅसिटी आहे ते मित्रांनो तुम्हाला इथे सिम्पलचा तुमच्या हिशोबाने तुम्ही ते करू शकता. मी सध्या इथे वीस टक्के करून घ्यायचे. ओके, वीस टक्के सिम्पल्स इथे करून घ्यायचे. ओके, तर मित्रांनो वीस टक्के इथे केल्यानंतर इथे प्ल परत प्लसवरती क्लिक करायचं, मीडियावर जायचं. ओके, एक मित्रांनो तुम्हाला मी ते एक व्हिडिओ जो ओव्हरले असेल तो इथे ॲड करून ॲड करून घ्यायचं मी दिला असेल. ओके, तो ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ओव्हरले इथे सिम्पल्स ॲड केल्यानंतर इथे ओव्हरले क्लिक करायचं, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीवर जायचं, इथे लाईट अँडवर क्लिक करून याला मित्रांनो तुम्ही जे स्क्रीन हा इफेक्ट जो आहे तो मित्रांनो तुम्ही इथे देऊन घ्यायचं. ओके, जेणेकरून एकदम खतरनाकपणे आपला जो ओव्हरले आहे तो इथे तुम्हाला दिसून जाणार आहे. ओके, तर त्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला ते इथे काय करायचं, याच्या पुढे दोन मिनिट्समध्ये मित्रांनो तुम्हाला एक एक इमेज आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर मी तुम्ही थोडा वेळ जो व्हिडिओ आहे तो मी तुम्ही पॉज करतो आणि मित्रांनो आपल्या दोन मिनिट्समध्ये ते मित्रांनो एक इमेज ॲड करून घेतो आणि त्यांना फिल स्क्रीन करून होते. एक्झाम्पल मी तुम्हाला मित्रांनो एक दाखवतो, ते प्लसवर क्लिक करायचं, मीडियावर जायचं. ओके, अशा अशा प्रकारे मित्रांनो इथे या काही इमेज मित्रांनो फिल स्क्रीन करायची गरज नाही, तर या याचा पुढचा पार्ट तिकट करून टाकायचा. ओके, तर मी तुम्ही व्हिडिओ पॉज करतो आणि मित्रांनो आपले सर्व इमेज आहे तो दोन मिनिटमध्ये इथे एक एक करून ते ॲड करून घेतो. ओके, ते ॲड करून घेतो. तर ओके मित्रांनो इथे आपण जे मित्रांनो दोन मिनिट्समध्ये इथे एक एक इमेज ते ॲड करून घेतले. ओके, सो मित्रांनो त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, मला बॅकच्या ऑप्शनवरती क्लिक करून बॅक येऊन जायचं आहे. ओके, बॅक आल्यानंतर परत परत मित्रांनो तुम्हाला ते खाली एक प्रोजेक्ट प्रोजेक्ट नावाचं एक ऑप्शन दिसेल मित्रांनो. तर सॉरी मित्रांनो आपण परत एकदा बॅक जाऊयात. ओके, ते बॅकच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते बॅक येऊन जायचं. ओके, परत त्यानंतर खाली ते परत प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला शेक इफेक्ट जे प्रोजेक्ट दिले ते तुम्हाला ते ओपन करून घ्यायचे. सिम्पल शे शेक इफेक्ट जे प्रोजेक्ट आहे तिथे ओपन करून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला ते फर्स्ट एक इमेज भेटले ते इमेज इथे तुम्हाला सिम्पलचं क्लिक करून द्यायचे, याची इफेक्टवर जायचे. आणि नंतर याच्या इफेक्टवरती गेल्यानंतर त्या थर्डवरती क्लिक करून तुम्हाला तुम्हाला इमेज इफेक्ट जे आहे ते इथे कॉपी करून घ्यायचे. थर्डवरती क्लिक करून ते कॉपी पेस्ट करून घ्यायचं. ओके, कॉपी पेस्ट केल्यानंतर तुम्हाला ते परत बॅकच्या ऑप्शनवरती क्लिक करून मित्रांनो बॅक येऊन जायचं. त्यानंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती जाऊन परत आपला जो मेन प्रोजेक्ट आहे म्हणजे मित्रांनो आपले जे मेन व्हिडिओ बुक मार्क आहे ते तुम्हाला ते सिम्पलचं ओपन करून घ्यायचे. ओके, तर कोणतं main beat main beat bookmark इथे ओपन केलं तुम्हाला मित्रांनो जिथून इमेज स्टार्ट होतं आपल्या तिथपर्यंत त्याच्यानंतर तुम्हाला ते सगळ्यात खाली आहे ते इथे येऊन जायचं. ओके, म्हणजे आपले जे इमे इमेज आहेत मित्रांनो तुम्हाला तिथपर्यंत सिम्पल सगळ्यात खाली जे आहे ते येऊन जायचं. ओके, तर ओके मित्रांनो, सगळ्यात खाली आले आले आल्यानंतर मित्रांनो तो इथे फर्स्ट जो इमेज आहे त्याला मित्रांनो तुम्हाला हा इफेक्ट जो तिथे पेस्ट करून द्यायचं. ओके, इथं इमेज क्लिक करायचं, इफेक्टवर जायचं, त्यावरती क्लिक करून ते पेस्ट करून द्यायचे. आणि मित्रांनो हा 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 इफेक्ट तुम्हाला फक्त फर्स्ट इमेज आणि मित्रांनो जो लास्टचा इमेज आहे ह्या व्हिडिओच्या लास्टचा बीट्स जो बीट्स जो इमेज आहे त्या त्याला मित्रांनो तुम्हाला इथे पेस्ट करून द्यायचं. ओके, सो आपण इथे फर्स्ट इमेजला इथे पेस्ट करून दिलं आहे आणि मित्रांनो आपण इथे लास्ट इमेज लास्ट इमेजला सुद्धा जो आहे जो आहे तो मित्रांनो आपण जो इफेक्ट आहे तो ते पेस्ट करून द्यायचा. ओके, तर ओके मित्रांनो हा इथे लास्ट इमेज लास्ट इमेजवर आपण इमेज क्लिक करायचं, इफेक्ट आहे थर्डवरती क्लिक करून ते पेस्ट इफेक्ट करून द्यायचं. ओके, सो हा इफेक्ट तुम्हाला इथे फक्त लास्ट इमेजला इथे पेस्ट करायचं होतं. ओके, सो आपलं इत इथपर्यंत झालेलं आहे. ओके, इथपर्यंत झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते फर परत जो फर्स्ट बीट आहे म्हणजे सहा सेकंद सहा सेकंदावर मित्रांनो तुम्हाला येऊन जायचं फर्स्ट बीटपर्यंत. ओके, इथे आलं तिथे प्लसवर क्लिक करायचं मित्रांनो, मीडियावर जायचं, आपल्या फोल्डरमध्ये जाऊन इथे तुम्हाला मित्रांनो जे मी जे बॉर्डर पेज दिलं आहे ती इथे ॲड करून घ्यायची, याची लेअर लास्टपर्यंत ॲड करून घ्यायची व्हिडिओच्या. ओके, त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन ओके तीन नंबरच्या ऑप्शन क्लिक करून लेअर सगळ्यात खाली जे आहे ती काहीशा अशा प्रकारचे सगळ्यात खाली मित्रांनो तुम्ही पाहू शकता सगळ्यात खाली येते काही अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. ओके, त्यानंतर तीन नंबरच्या ऑप्शन क्लिक करून थोडीशी मोठी जे करून घ्यायची. ओके, सो इथपर्यंत झाल्यानंतर म्हणजे मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, परत मित्रांनो जिथून इमेज स्टार्ट होतं आपले तिथपर्यंत तुम्हाला येऊन जायचं. ओके, त्यानंतर त्यानंतर मित्रांनो इथपर्यंत आल्या आल्यानंतर मित्रांनो परत मग इथपर्यंत आलं तर प्लसवर क्लिक करायचं, मीडियावर जायचं. मित्रांनो तुम्हाला जी एक पी एन जी दिली असेल ती ॲड करून घ्यायची. ओके मित्रांनो एकदम खतरनाक आणि रा टाईप एकदम फुल मित्रांनो एच डी क्वालिटीमध्ये एकदम छान बेस्ट पी एन जी तुम्हाला तयार करून दिली. ओके, ती तयार करून घ्यायची. मोहन ट्रान्सफर जाऊन तीन नंबरच्या ऑप्शन क्लिक करून तुम्ही थोडीशी छोटी जी आहे ती करू शकता. ओके, सो मी छोटी करून घेतो आणि एक नंबरच्या ऑप्शन क्लिक करून बरोबर ही अशी खाय खाली मित्रांनो एकदम तुमच्या हिशोबाने तुम्ही ते खाली ॲडजस्ट करून घ्यायचे. ओके, तुम्ही बघू शकता मित्रांनो आपण अशा प्रकारे इथे ॲडजस्ट केली. ओके, त्यानंतर जी लेअर ती तुम्ही इथे व्हिडिओ लास्ट पॉईंट जे आहे ती काही अशा प्रकारचे ती इथे ॲड करून घ्यायचे. ओके, सो इथपर्यंत झालं आहे मित्रांनो आपलं. ओके, त्यानंतर मी मित्रांनो मित्रांनो आता तुम्हाला काय करायचं परत इथे वरती बॅकच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला मी मित्रांनो इथे परत क्लिक करून तुम्हाला मी मित्रांनो इथे तर ओके इथे परत बॅक आल्यानंतर परत प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर आपली जी शेक इफेक्ट जे प्रेझेंट आहे ती जे परत एकदा तुम्हाला ते ओपन करून घ्यायचे. ओके, शेक इफेक्टचे प्रेझेंट इथे मित्रांनो तुम्ही ते ओपन केल्यानंतर तुम्हाला दोन नंबरला एक इमेज भेटून जाईल. ओके, तर दोन नंबरची इमेजवर क्लिक करायचे. ओके, इफेक्टवर जायचे, थर्डवरती क्लिक करून याची इफेक्ट तुम्हाला ते कॉपी करून घ्यायचे. ओके, कॉपी पेस्ट करून द्यायचे. त्यानंतर परत बॅकच्या ऑप्शनवरती क्लिक करून बॅक जायचे, परत ते प्रोजेक्टच्या ऑप्शनवर जायचे. परत मित्रांनो आपलं जो मेन जो प्रोजेक्ट आहे, मेन मी जे बीट बुक मार्क मित्रांनो जो आपण इम्पोर्ट करतो, सॉरी मित्रांनो क्रिएट करतो, तुम्ही जर तिथे तुम्हाला ते ओपन करून घ्यायचे. ओके, ती ओपन केल्यानंतर नेक्स्ट बीटवरती क्लिक करून तुम्हाला संदर्भाने नेक्स्ट बीटपर्यंत ती येऊन जायचे, म्हणजे म्हणजे इथं म्हणजे सहा सेकंदावर तिथपर्यंत येऊन जाते. आणि मित्रांनो तुम्हाला सगळ्यात खाली स्क्रोल स्क्रोल करून सगळ्यात खाली जिथून आपले जेणेकरून आपले इमेज दिसेल अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ते सगळ्यात खाली येऊन जायचं. ओके, तर ओके मित्रांनो आपण हे सर्वात खाली आलेलो आहे. ओके, आता मित्रांनो आपण इथे फर्स्टला फर्स्ट इमेजला आपण एक इफेक्ट अगोदरच पेस्ट केला, तुम्हाला माहिती आहे. ओके, सो आता मित्रांनो काय करायचं आहे, आता मित्रांनो तुम्हाला याच्या दोन नंबरचा जो इम इमेज आहे मित्रांनो त्याला तुम्हाला हा तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा. ओके, इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टवर जायचं, थर्डवरती क्लिक करून ते पेस्ट इफेक्ट करून द्यायचं. ओके, सो याच्यानंतरचा पण मित्रांनो जो इफेक्ट आहे इमेज आहे त्याला पण सुद्धा तुम्ही याचे इफेक्ट ते पेस्ट करून द्यायचं. ओके, याच्यानंतर जे तीन इमेज आहेत त्याला सुद्धा मित्रांनो. ओके, तर इथे बघ तुम्ही बघू शकता मित्रांनो आपण जो आहे ते इथे इफेक्ट जो आहे ते पेस्ट करतो. ओके, तर मित्रांनो तो आणि ओके इथे पेस्ट करून झाले. ओके, त्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तिथे चार एकदम छोटे छोटे लेयर्स आहेत. ओके, तर याला तुम्हाला मित्रांनो कोणता इफेक्ट इथे पेस्ट करायचं नाही. ओ ओके, चार लेअर. त्यानंतर परत इथे परत जे पु-, पु-, पुढचे जे सगळ्या मोठ्या लेयर्स आहेत, ज्या चार लेयर्स आहेत मोठ्या, त्यानंतर तो हाय हाय इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. परत सगळ्या छोट्या लेयर्स आहेत ते सोडून द्यायचे, परत सर्व मोठ्या लेयर्सला हाय इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. ओके, तर मित्रांनो मी थोडा वेळ पॉज करतो आणि जे सर्व आपल्या मोठ्या ले-, लेयर्स आहेत मित्रांनो त्यांना आपण जो हाय इफेक्ट आहे ते पेस्ट करून देतो. ओके, तर ओके मित्रांनो आपण सर्व इमे-, इमेजला जे आहे ते इफेक्ट जे आहे ते सिम्पलचं पेस्ट करून दिले. ओके, सो मित्रांनो आजचे सर्व मटेरियल जो पासवर्ड आहे तो आहे मित्रांनो एकोणावीस बावीस. तुम्हाला इंग्लिशमध्ये लिहायचं मित्रांनो वन नाईन डबल टू, कोणते स्पेस नाही. ओके, सो त्यानंतर मी मित्रांनो मित्रांनो आधी तुम्हाला सिम्पलचं काय करायचं मित्रांनो, व्हिडिओचं स्टार्ट लिहून जायचं. ओके, जिथून आपले सॉरी एकदम व्हिडिओ स्टार्ट लिहून जायचं, त्यानंतर प्लसवर क्लिक करायचं, मीडियावर जायचं, आपल्या ज्या Kajwa नावाच्या फोल्डरमध्ये जाऊन. ओके, तुम्हाला मित्र मी जिथे एक border P N G simple दिली असेल, ओके, ते तुम्हाला सिम्पल तिथे ॲड करून घ्यायचे. ओके, सो इथे border P N G add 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 झाल्यानंतर मित्रांनो याला तुम्ही व्हिडिओचे लास्ट पेज आहे ते काही अशा प्रकारचे आहे ते इथे लांबून घ्यायचे. ओके, तुम्ही ब-, बघू शकता मित्रांनो व्हिडिओचे लास्ट पेज आहे ते काही अशा अशा प्रकारे इथे लांबून घ्यायचे. ओके, सो त्यानंतर मी मित्रांनो आपले व्हिडिओ इथे रेडी झाला. जर मित्रांनो तुम्ही ते काय चेंजेस करायचे असेल तुम्ही ते नक्कीच क-, करू शकता. ओके, सो एक्झाम्पल जर तुम्ही तुमचे लोगो मित्रांनो तुमचे जे लोगो आहेत इंस्टाग्रामचे, यूट्यूबचे सिम्बॉल, ओके, ते सुद्धा मित्रांनो तुम्ही इथे ॲड करू शकता. ओके, सो मित्रांनो मी सध्या इथे ॲड करते, मी तुम्हाला सांगतो तुमचे व्हिडिओ हा गॅलरीमध्ये तुमचं एक्सपोर्ट कसं करायचं, सेव्ह कसं करायचं तुमच्या गॅलरीमध्ये, तर वरती इथे एक्सपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करून द्यायचं. ओके, एक्सपोर्टच्या ऑप्शन क्लिक केल्यानंतर खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करून द्यायचे. जर मित्रांनो तुमचं काय असं इंटरफेस आलं की इथे एक्सपोर्ट येण्यावर क्लिक करून द्यायचं. ओके, जेणेकरून तुमचं व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला स्टार्ट होईल. ओके, सो इथे शंभर टक्के कमी झाल्यानंतर खाली सेव्हचं ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचं व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं. ओके, सो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच एवढंच मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा मित्रांनो मित्रांनो आणि खाली लाल कलर मित्रांनो सबस्क्राईब नावाचं बटन दिसत आहे त्यावर क्लिक करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करून तुम्ही ऑलवर सिलेक्ट नक्की करा. ओके, सो मित्रांनो भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.